आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत नंदिनी कलेक्शन, फक्त महिलांचे परिपूर्ण दालन, माऊली निवास, कल्याण मंडपमच्या बाजूस, यशोधन नगर, परभणी.
नमस्कार, मी प्रभू दिपके लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र लोकसमीक्षा सुपरफास्ट.
Red Apple exclusive M I D C परिसर, परभणी.
ईद ए मिलादुन्नबी निमित्त परभणीतल्या रोशन खान मोहल्ला परिसरात तख्तियार नगरीत बारादरी या ठिकाणी सामूहिक विवाह सोहळा संपन्न झाला आहे. या सोहळ्यामध्ये तब्बल चाळीस जोडपी विवाहबद्ध झाली. आज ईद ए मिलाद निमित्त आयोजित या सामूहिक विवाह सोहळ्याला प्रमुख पाहुणे म्हणून खासदार संजय जाधव, आमदार डॉक्टर राहुल पाटील, माजी खासदार गणेशराव दुधगावकर, डॉक्टर विवेक नावंदर, अरविंद देशमुख, सतीश चकोर, भगवान वाघमारे, इरफानुर रहमान, शेख इब्राहिम व मुस्लिम धर्मगुरूंची उपस्थिती होती. या विवाह सोहळ्यात चाळीस जोडप्यांची निकाह लावण्यात आले, तर नवदाम्पत्यांना कमिटीकडून संसारोपयोगी साहित्य देण्यात आले. या विवाह सोहळ्याचं कौतुक उपस्थित सर्वच लोकप्रतिनिधींनी केलं व पुढच्या वर्षी यापेक्षाही जास्त लग्न लावणार असल्याची माहिती कमिटीकडून देण्यात आली. पूर्णा येथील रेल्वे स्टेशनच्या मोकळ्या जागेत शनिवारी एका अनोळखी महिलेचा मृतदेह आढळून आला होता. या खून प्रकरणाचा तपास स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा आणि पूर्णा पोलिसांच्या पथकानं अठ्ठेचाळीस तासाच्या आत लावला असून यातील तीन आरोपींना गजाआड केलंय. चौदा सप्टेंबर रोजी रेल्वे स्थानक परिसरात अनोळखी महिलेचा मृतदेह आढळून आला होता. मृतदेहावर गंभीर जखमा असल्यानं तो खून असल्याचं आढळून आलं. हा खून असल्याची खात्री पटल्यावरून पोलिसांनी सुरुवातीला सदर महिलेची ओळख पटवली. ही महिला रमाबाई चिकटे असल्याचं सिद्ध झालं. त्यानंतर केलेल्या तपासात पोलिसांनी माणिक मुळे याला ताब्यात घेऊन चौकशी केली असता त्याच्या साथीदारासह खून केल्याचं त्यानं सांगितलं. पोलिसांनी माणिक मुळे याच्यासह आवेज कुरेशी, शादुल कुरेशी यांना ताब्यात घेतलंय. या खून प्रकरणाचा तपास अठ्ठेचाळीस तासाच्या आत लावल्याबद्दल पोलीस अधीक्षकांनी तपास पथकांचं अभिनंदन केलंय. केंद्र सरकारनं बासमतीवरील किमान निर्यात शुल्क केलंय रद्द. केंद्र सरकारचा शेतकरी हिताचा मोठा निर्णय, त्यामुळं बासमती उत्पादकांना मिळणार दिलासा. राज्यातील बासमती तांदूळ निर्यातदारांना या निर्णयाचा होणार मोठा लाभ. केंद्र शासनानं सोयाबीन तसंच कांदा उत्पादक शेतकरी यांच्या संदर्भात मोठे ऐतिहासिक निर्णय घेतले तर आहेतच, परंतु आता त्यासोबतच बासमती तांदळाची निर्यात करणाऱ्या शेतकऱ्यांसाठी फायदेशीर असा महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी महाराष्ट्राच्या महायुती सरकारच्या विनंतीला मान देत बासमती तांदळाच्या निर्यातीसाठी लावलेली किमान निर्यात किंमत सुद्धा पूर्णपणे मागे घेतलेली आहे. त्यामुळं बासमती धान पिकवणाऱ्या शेतकऱ्यांना देखील याचा मोठा लाभ होणार आहे.
बासमती तांदूळ उत्पादक शेतकऱ्यांना याचा मोठा लाभ होईल. मराठवाडा मुक्ती संग्राम दिनानिमित्त परभणीतल्या राजगोपालाचारी उद्यानात आज रंगीत तालीम करण्यात आली. यावेळी निवासी उपजिल्हाधिकारी जीवराज डापकर, उपविभागीय अधिकारी दत्तू शेवाळे, अपर पोलीस अधीक्षक यशवंत काळे, उपविभागीय पोलीस अधिकारी डंबाळे, उपजिल्हाधिकारी संगीता चव्हाण, महापालिका अपर आयुक्त मिरीनाथ दंडवते, तहसीलदार संदीप राजापुरे, तहसीलदार रणजित कोळेकर, रामेश्वर कुलकर्णी, राजकुमार जाधव, दीपक कारोडे आदींची उपस्थिती होती. मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाच्या शहात्तराव्या वर्धापन दिनानिमित्त सतरा सप्टेंबर रोजी सकाळी नऊ वाजता राजगोपालचारी उद्यान इथं राज्याचे क्रीडा व युवक कल्याण, बंदरे तथा जिल्ह्याचे पालकमंत्री संजय बनसोडे यांच्या हस्ते ध्वजारोहणाचा मुख्य समारंभ आयोजित करण्यात आला आहे. तत्पूर्वी त्याच ठिकाणी स्मृतिस्तंभाला पुष्पचक्र अर्पण करून आदरांजली वाहण्यात येणार आहे. मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाच्या वर्धापन दिनानिमित्त आयोजित मुख्य कार्यक्रमाला समारंभाला येताना राष्ट्रीय पोशाख परिधान करून सर्वांनी उपस्थित राहण्याचं आवाहन जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांनी केलं आहे. तर परभणीतल्या राजगोपालचारी उद्यानात असलेल्या हुतात्मा स्मृतिस्तंभाची सजावट करण्यात आली आहे. राज्यात एकवीस सप्टेंबर नंतर मुसळधार पाऊस पडणार असून त्यामुळे शेतकऱ्यांनी वीस सप्टेंबरपर्यंत शेतीची कामं उरकून घ्यावीत असं आवाहन हवामान अभ्यासक पंजाब डख यांनी केलं आहे. शेतकऱ्यांनी त्यांच्या शेतातील काढण्यात आलेले सोयाबीन, उडीद, मूग ही पिकं सात दिवसाच्या आत काढून घ्यावीत. तसंच ज्या शेतकऱ्यांना कांदा पिकाचं रोप टाकायचं आहे त्यांनी ते टाकून घ्यावं. सध्या आठवडाभर राज्यात पावसाने विश्रांती घेतली असून एकवीस सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर दरम्यान राज्यात मुसळधार पाऊस पडणार असून त्यामध्ये लातूर जिल्ह्यातल्या मांजरा, बीड जिल्ह्यातील माजलगाव, परभणी जिल्ह्यातील येलदरी धरण भरणार आहे. हा पाऊस महाराष्ट्रातल्या परभणी, नांदेड, लातूर, सांगली, सातारा, सोलापूर, कोल्हापूर, कोकण, अहमदनगर, पुणे, बीड या भागात असण्याची शक्यता त्यांनी वर्तवली आहे.
गुडघे दुखत आहेत? आता काळजी नको. आयुर्वेदिक उपचाराने गुडघ्यावर उपचार करा आणि जगा आनंदी आयुष्य. बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, तलाठी कार्यालयाच्या पाठीमागे, वसमत रोड, परभणी. संपर्क डॉक्टर गोविंद कामटे, मोबाईल क्रमांक नव्याण्णव तेवीस तीस शून्य नऊ चौदा.
जागतिक लोकशाहीचं औचित्य साधून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मागासवर्गीय विद्यार्थी वसतिगृह परभणी इथं लोकशाही दिन साजरा करण्यात आला आहे. हर घर संविधान या संकल्पनेचे प्रणेते डॉक्टर भारत नांदुरे यांच्या हस्ते प्रत्येक विद्यार्थ्याला संविधान वाटप करून संविधानाचं महत्त्व आणि लोकशाहीची मूल्य हे समजून सांगितले. या कार्यक्रमाला डॉक्टर भारत नांदुरे यांच्यासह doctor advocate Shatrughan Nandure, doctor Babasaheb Ambedkar मागासवर्गीय मुलांचे शासकीय वसतिगृह परभणी येथील गृहपाल आर पी धोंगडे, प्रकाश जल्लारे, रामसिंग कंडेरे, नवनाथ पांचाळ, अरुण घुले, राजेभाऊ चोपडे आदींसह विद्यार्थी उपस्थित होते.
परभणी शहरातल्या मंत्रीनगर भागातील एका अल्पवयीन महाविद्यालयीन तरुणीला खाजगी ट्रॅव्हल्सनं पुणे इथं जाताना लग्नाचा आमिष दाखवून अकरा सप्टेंबर रोजी अत्याचार करण्यात आला आहे. या प्रकरणी कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पीडित तरुणीच्या आई व आजोबा यांच्या फिर्यादीवरून कोतवाली पोलीस ठाण्यात हा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आरोपीनं जबरदस्तीनं तरुणीला तिच्या राहत्या घरून ऑटोमध्ये बसवून एका टाकीजवळ आणलं व या ठिकाणाहून एका खाजगी ट्रॅव्हल्सनं दोघेही पुण्याकडे रवाना झाले. आरोपीनं रस्त्यातच लग्नाचा आमिष दाखवून चालत्या ट्रॅव्हल्समध्ये तिच्यावर अत्याचार केला अशी फिर्याद देण्यात आली आहे. परभणी वसमत रस्त्यावरील झिरोफाटा येथील टी पॉईंट कॉर्नरवर आज दुपारी आयशर व दोन मोटरसायकलींची समोरासमोर धडक होऊन धडकेमध्ये मोटरसायकलवरील चार जण गंभीर जखमी झाले आहेत. जखमींना परभणी येथील शासकीय रुग्णालयात उपचारार्थ हलवण्यात आले. झिरोफाटा इथं परभणीहून आयशर क्रमांक एम एच सव्वीस बी ई शहाण्णव चौऱ्याण्णव हा भरधाव वेगात वसमतकडे जात असताना समोरून परभणीच्या दिशेनं दोन दुचाकी येत असताना यापैकी कौडगाव येथील दुचाकी क्रमांक एम एच बावीस ए एल चार हजार सात ला चुकवताना दुसरी दुचाकी क्रमांक एम एच अडतीस के छत्तीस एकोणसाठ हिला आयशरची जोरदार धडक बसली. या भीषण अपघातात दारेफळ तालुका वसमत येथील शिवाजी खरबडे, गीता खरबडे, सानवी खरबडे, अनुष्का खरबडे या एकाच कुटुंबातील सर्वजण गंभीर जखमी झाले आहेत. यापैकी गीता खरबडे यांची प्रकृती चिंताजनक असल्याचं सांगितलं जातं. जलयुक्त शिवार ही राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची महत्वाकांक्षी योजना असून या योजनेतून महाराष्ट्र सुजलाम सुफलाम होऊन कृषी क्षेत्राचा विकास होणार आहे. या योजनेमुळे विकासाची गंगा गावागावामध्ये वाहणार आहे. महायुती सरकारनं पाण्याचा प्रश्न सोडवण्यासाठी महत्वाकांक्षी जलयुक्त शिवार ही योजना तयार केली आणि या योजनेचा फायदा तब्बल एक लाख शेतकऱ्यांना झाला आहे. या अनोख्या सिंचन योजनेमुळे महाराष्ट्राची पाणी टंचाई कमी होण्यास मदत तर झालीच, त्याशिवाय भूजल पातळीत वाढ होऊन विहिरी व तलावाचीही पाण्याची पातळी वाढली. जलसंधारण प्रकल्पांमुळे रोजगाराची संधी निर्माण करण्यात महायुती सरकारला यश मिळाले. शेतकऱ्यांच्या पिकाला उन्हाळ्यात पाणी या शेततळ्यांमुळे मिळाल्यानं त्यांच्या कृषी उत्पादनात मोठी वाढ झाली आहे. नद्या, विहिरी, तलाव भरून वाहतील, यामुळं शेती आधारित उद्योग व्यवसाय भरभराटीला येऊ लागले आहेत. शेती व्यवस्थेचा कायापालट हा एकच ध्यास घेऊन महायुती सरकार महाराष्ट्रात जलयुक्त शिवार योजना राबवत आहे. देवेंद्र फडणवीस यांची ही महत्वाकांक्षी योजना असल्यानं राज्याच्या ग्रामीण विकासाची गेम चेंजर ही योजना ठरली आहे, हे मात्र नक्की. सोनपेठ ते परभणी या मार्गावरील महाविष्णू तांडा इथं भरधाव वेगानं जाणारा ऑटो अचानक पलटी होऊन झालेल्या अपघातामध्ये चार जण गंभीर जखमी झाले आहेत. ही घटना आज सोळा सप्टेंबर रोजी घडली. आठवडी बाजारानिमित्त एम एच बावीस एच एकोणचाळीस पंच्याहत्तर हा ऑटो चालक प्रवासी घेऊन सोनपेठकडे जात असताना महाविष्णू तांडा परिसरात चालकाचा वाहनावरील ताबा सुटला आणि ऑटो पलटी झाला. यामध्ये सुरेखा मारुती सुरनर, ललिता चव्हाण, कोंडीबा पांचाळ, आराध्या चव्हाण हे गंभीर जखमी झाले आहेत. त्यांना डॉक्टर संग्राम तळेकर, मुंजा आळशे यांनी रुग्णवाहिकेनं सोनपेठ इथं उपचारार्थ दाखल केलं. डॉक्टर सिद्धेश्वर हलगे यांनी प्राथमिक उपचार केले आहेत. सुरेखा सुरनर यांना जबर मार लागल्यानं त्यांना परभणी इथं खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आल्याची माहिती मिळाली आहे.
इस्लाम धर्माचे प्रेषित हजरत मोहम्मद पैगंबर यांचा जन्मोत्सव आज सोळा सप्टेंबर रोजी शहर व परिसरात उत्साहात विविध धार्मिक कार्यक्रमांनी साजरा करण्यात आला. इस्लाम धर्मात ईद मिलाद उन नबी हा सण पैगंबर हजरत मोहम्मद यांचा जन्मदिवस म्हणून साजरा केला जातो. ईद मिलादुन नबी हा इस्लामिक एक विशेष इस्लामी सण आहे. या दिवशी मुस्लिम समाजामध्ये विशेष प्रार्थना समारंभ आणि उत्सव, आरोग्य तपासणी, रक्तदान शिबिर आयोजित केले जातात. त्यानिमित्त शहरात ठिकठिकाणी मस्जिदवर रोषणाई करण्यात आली, तसंच अन्नदानाचं आयोजन करण्यात आलं होतं. परभणी येथील युवा कार्यकर्ते शैलेश विश्वनाथ डबडे यांची राष्ट्रवादी युवक काँग्रेस पार्टीच्या जिल्हा सरचिटणीसपदी निवड करण्यात आली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष समाजभूषण भीमराव हत्तीअंबिरे यांनी त्यांना हे नियुक्तीपत्र दिलं. यावेळी राष्ट्रवादीचे युवक काँग्रेस जिल्हा उपाध्यक्ष शशिकांत हत्तीअंबिरे, बाबासाहेब भराडे व इतरांची उपस्थिती होती. लहुजी साळवे बहुजन क्रांती सेनेच्या वतीनं परभणी इथं मेघालयाचे राज्यपाल सी एच विजयशंकर हे आले असता त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी राधाजी शेळके, सुनील सुतारे, बन्सीलाल भंडारी, काशीनाथ गायकवाड, दिलीप सावळे, दिगंबर आगलावे, बाबूराव वाहुळे, गोविंद कांबळे, कुलजीत टाक आदींची उपस्थिती होती. भाजपाच्या अनुसूचित जमाती मोर्चाचे जिल्हाध्यक्ष ओम मुदिराज व राजे गणेश मित्र मंडळाच्या वतीनं शहरातल्या पार्वती नगरात आयोजित केलेल्या मोफत आरोग्य तपासणी शिबिरामध्ये दीडशे नागरिकांची तपासणी करून औषधोपचार करण्यात आले. या कार्यक्रमाचं उद्घाटन भाजपचे महानगर जिल्हाध्यक्ष राजेश देशमुख यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी डॉक्टर केदार कटिंग, रितेश झांबड, रमा शेजवळे यांची उपस्थिती होती. तर doctor Nilesh Pawar, doctor Kapil Patil, doctor Sandeep More, doctor Gitanjali More या डॉक्टरांनी रुग्णांची तपासणी केली.
Red Apple furniture,
Smart furniture for smart people.
exclusive.
Parbhani शहरातील भव्य शोरूम रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, भारतातील स्मार्ट फर्निचर ब्रँड आता आपल्या परभणी शहरामध्ये.
हो हो, आता आपल्या परभणी शहरामध्ये.
या अंतर्गत ऑफिस, डायनिंग इत्यादी प्रकारचे फर्निचर आपणास मिळेल.
बेडरूम, लिव्हिंग,
Bedroom set, dressing table, कपाट, टीपॉय
bed, sofa set, डायनिंग टेबल आणि स्टील फर्निचर
इत्यादी सर्व प्रकारचे फर्निचर तेही आकर्षक किमतीमध्ये उपलब्ध आहे.
एक वेळ अवश्य भेट द्या. Red Apple furniture, M I D C परिसर, भारतीय स्टेट बँकेच्या जवळ, परभणी.
युथ मुव्हमेंट ऑफ महाराष्ट्राच्या वतीनं ईद ए मिलादुन्नबी निमित्त संपूर्ण महाराष्ट्रात रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात येत असून या निमित्तानं युथ मुव्हमेंट ऑफ महाराष्ट्र शाखा सेलूच्या वतीनं जमाते हिंद सेलूचे शहराध्यक्ष शेख इमामुद्दीन यांच्या मार्गदर्शनाखाली रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं. या रक्तदान शिबिराचं उद्घाटन कुराण पठणानं करण्यात आलं. याप्रसंगी एकशे अठ्ठेचाळीस रक्तदात्यांनी रक्तदान केलं. इस्लाम धर्माचे प्रेषित मोहम्मद पैगंबर यांच्या जयंतीनिमित्त आज सोळा सप्टेंबर रोजी सेलू शहरातल्या सेलू मुस्लिम एकता मंच व मुस्लिम समाज बांधवांच्या वतीनं सेलू उपजिल्हा रुग्णालयात रुग्णांना तसंच सेलू शहरातील रेल्वे स्थानक, बस स्थानक, मोंढा, क्रांती चौक, आठवडी बाजार आदी ठिकाणी गरजूंना फळ वाटप करण्यात आली.
मराठवाडा मुक्तीसंग्राम दिनानिमित्त पेडगाव ग्रामपंचायत कार्यालय व जिल्हा परिषद प्रशाला पेडगाव यांच्या संयुक्त विद्यमानं जिल्हा परिषद प्रशालेमध्ये मराठवाडा मुक्तीसंग्रामात योगदान दिलेल्या पेडगावमधील स्वातंत्र्य सैनिकांच्या जीवनावर प्रकाश टाकणाऱ्या साहित्यासह छायाचित्राचं प्रदर्शन आयोजित करण्यात आलं. या प्रदर्शनाचं आज राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे पाथरी विधानसभा अध्यक्ष संतोष देशमुख यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आलं. यावेळी चेअरमन दीपक देशमुख, बाळासाहेब देशमुख, दिनेश टेकाळे, गोपाळ देशमुख, पुरुषोत्तम देशमुख, प्रशांत हाळकर, सतीश देशमुख, शिवाजी देशमुख आदींची उपस्थिती होती. परभणीतल्या श्री लक्ष्मीनारायण आणि श्री सरस्वती गणेश मंडळाच्या वतीनं गणेशोत्सवानिमित्त भक्तांसाठी आज महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं. शहरातल्या विसावा कॉर्नर इथं या महाप्रसादाचं आयोजन लक्ष्मीनारायण आणि सरस्वती गणेश मंडळाच्या वतीनं करण्यात आलं. कार्यक्रमाच्या सुरुवातीला श्री गणेशाची आरती करून नैवेद्य दाखवण्यात आला आणि त्यानंतर या महाप्रसादाला सुरुवात करण्यात आली. ईद ए मिलादुन्नबी निमित्त मोहम्मद पैगंबर यांची जयंती व मुस्लिम वर्षाची सुरुवात हा पवित्र सणाचा सत्यम दिव्यांग संघटनेकडून अन्नदानाचा कार्यक्रम परभणीतल्या महापालिकेच्या कार्यालयासमोर घेण्यात आला. यावेळी मोठ्या संख्येनं अन्नदानाचा लाभ घेतला. परभणीच्या शासकीय रुग्णालयात मोहम्मद पैगंबर यांच्या जयंतीनिमित्त रुग्णांना लोकश्रेय मित्रमंडळाच्या वतीनं फळांचं वाटप करण्यात आलं. डॉक्टर शहाबाज देशमुख, डॉक्टर काझी जफर, अखिल काझी, सलीम इनामदार, अब्दुल जब्बार, इरफान व परिचारिका यांच्या हस्ते या फळांचं वाटप करण्यात आलं.
Red Apple exclusive, M I D C परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला subscribe करा. धन्यवाद.